चला.
भोकरदन भोकरदन शहर मंडळाच्या वतीनं आम्ही आज बस स्टँडला आलो आहोत आणि पालकर साहेब पालकर साहेब ना पालकर साहेब आपल्यासोबत आहे या ठिकाणी वाहतूक नियंत्रक भोकरदनचे.
हा पण
पालकर साहेब, आपलं या आपल्या मंडळाचं काम खूप चांगलं आहे आपल्या बस स्टँडचं, परंतु या ठिकाणी आणखी काय काय अडचणी आहेत ते पाहण्याकरता आम्ही आलो आहे. आमच्या अभियानाचं नाव आहे गाव गांव चलो अभियान. या अभियानांतर्गत आपल्या भोकरदन शहरातलं हे जे बस स्टँड आहे तिथं आपले सिमेंट रोडचे काम चालू आहे.
गाव. हं.
आमदार संतोष दानवे साहेब यांच्या प्रयत्नातून हे काम चालू आहे.
हो.
एक कोटी रुपयाचं जे शौचालय आहे ते अतिशय सुंदर असं शौचालय, ज्यात गरम पाणी, थंड पाणी, महिला आणि पुरुष असं वेगवेगळी व्यवस्था करण्यात आली.
हां, हां.
त्यासोबत आणखी एक तुम्हाला आनंदाची बातमी सांगतो मी, मला आताच माहीत झाली की आपल्या भोकरदन डेपो करता खास नव्यानं पाच नवीन गाड्या <clears throat> या ठिकाणी मंजूर करण्यात आलेल्या आहेत आणि एक पाच कोटीची इमारत जाफराबाद डेपोला आपलं काम चालू आहे. तसंच या ठिकाणी सुद्धा दहा कोटीची इमारत यात लवकरात लवकर चालू होणार आहे आणि ही माहिती घ्यायकरता आलो. आता तुम्ही आणि सांगा तुम्हाला काय अडचण येतं. सी सी टी व्ही आपल्याकडे सगळे आहेत का?
पहिले अडचण नाही, आता हे अपडेट होणार, नवीन येणार आहे म्हणे, जुनं झालेलं आहे, खराब आहे का. आमच्याकडे फक्त पोलीस जे रात्री दिवसा किंवा असं कोणीतरी पाहिजे तेवढं.
बस पोलीसचं एक हा आणखी
हां.
कार्ड जो रोड रोमियो का बहुत ज़्यादा होगा यहाँ पे, वो बाहर भरा हुआ है यहाँ पे.
हां, रोड रोमिओ.
विद्यार्थ्यांची काही अडचण आहे का? विद्यार्थ्यांची काही अडचण?
नाही, विद्यार्थ्यांचं काय नाही, विद्यार्थ्याला व्यवस्थित पासा वगैरे दिल्या जातात सगळ्या पास हां, हां, कायम तरी दिवसा तरी आम्हाला म्हणजे संरक्षण पाहिजे.
विद्यार्थी तेच तेच तुमचं म्हणणं आहे का पोलीस कर्मचारी ड्युटीला पाहिजे काय नाही का?
आम्ही एकटेच राहतो, अडी अडचणी गाड्या मांडणं हे ते बऱ्याच अडचणी येतात तिथं.
तरी रात्रीच्या भेटे ते जर तुम्ही कॉल केला तर ते येतो.
हां, तसं पाण्याचं आमच्याकडे आता पाण्याचं आम्ही म- ऑफिसला मागणी केली, पाणी नाही येतं.
पाणी नाही का?
हां, पाणी
बरोबर.
तुम्ही कॉल करू शकता ना पोलीस स्टेशनला ताबडतोब, तुम्हाला असं काही जाणवलं.
आहे. नाही, अर्ज वगैरे दिलेले, पण ते म्हणजे कर्मचारी पूर्ण आले आम्ही देतो, कर्मचारी कमी सांगतात.
नाही नाही आम्ही आमच्या वतीनं पण प्रयत्न करू. नाही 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 बालकर साहेब, आम्ही आमच्या वतीनं आमच्या आमदार
पी I साहेबांना सांगून
हा.
आमदार साहेबाला सांगून तुमचे जे आपले सांगितले ना, एक ते पोलीस कर्मचारी आणि पाण्याचे करता ते दोन्ही आपण काय हरकत नाही नाही बरोबर.
हो ना. हम्म. रात्रीला कसं लेडीज वगैरे राहतात ना, नऊ दहा वाजेपर्यंत कोणी हे राहत नाही असं.
नाही, रात्रीचा राऊंड मारते सर.
ते पेट्रोलिंग असतं त्यांना
चालेल.
हम्म.
सांगा.
रोड रोमियोचं काय सांगणार?
खाजगी वाहने वगैरे हे येतात ना, हे बी आम्हाला थोडं त्रास.
रोड रोमियोचं काय सांगणार?
तुमचा एक सिक्युरिटी गार्ड आपण बसायचं ना बाहेर.
हा ना, बसतो पण मग ते येतातच तरी बी.
चालेल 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 सर, ठीक आहे ठीक आहे, बाहेर या.
हा, दादागिरी वगैरे. हो हो.
बसस्थानकमध्ये रोड रोमियोची सुळसुळाट नवीन.
शहर मंडळांतर्गत गांव चलो अभियानाअंतर्गत आज आम्ही भोकरदन बस स्टँडला या ठिकाणी आलो आहोत. आमच्यासोबत आहे भोकरदन बस स्टँडचे वाहतूक नियंत्रक श्री पालकर साहेब. आम्ही त्यांच्याकडनं या ठिकाणी सगळ्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत. आपल्या बाजूला आपण जे पाहतोय आता एक कोटी रुपयाचं शौचालय आहे, ज्यामध्ये स्त्री पुरुष यांचं स्वतंत्र शौचालय, गरम पाणी, थंड पाणी, अतिशय सुसज्ज अशी व्यवस्था या ठिकाणी आमदार संतोष पाटील दानवे यांच्या प्रयत्नातून झालेली आहे. त्याचप्रमाणे खाली जे सिमेंट कॉन्क्रीटचं काम चालू आहे ते पण अतिशय सुंदर असं काम आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे भोकरदन शहराकरता नवीन पाच बसेस या ठिकाणी आमदार संतोष भाऊ दानवे यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी मंजूर झाले आहे. केंद्रीय मंत्री माननीय रावसाहेब पाटील दानवे तसंच आमदार संतोष पाटील दानवे यांच्या प्रयत्नातून जाफराबाद शहराकरता पाच कोटी रुपयाच्या इमारतीचं काम चालू आहे. तशीच सुसज्ज इमारत भोकरदन शहरामध्ये लवकरात लवकर सुद्धा होणार आहे. आणि या सगळ्या समस्या जाणून घेण्याकरता आम्ही या ठिकाणी आलो होतो. साहेबांना आम्हाला सांगितलं की या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेला कोणी नसतं, त्याकरता इथे एक पोलीस डिपार्टमेंटचा एखादा कर्मचारी या ठिकाणी नियुक्त करणं गरजेचं आहे. तसंच पाण्याचा एक प्रश्न आहे, तो सुद्धा या ठिकाणी आम्ही बघितलेला आहे आणि लवकरात लवकर आम्ही आमदार साहेबांच्या प्रयत्नातून तो सोडवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.